मग लोकांमध्ये ही चर्चा आहे आणि म्हणून रामचंद्र काय करतात की रामचंद्र एक मीटिंग बोलावतात, लक्ष्मण आहे, बाकी सगळे म-, मंत्रिमंडळातले आहेत आणि रामचंद्र सीता त्यागाचा निर्णय घेतात. आता महत्वाचं आहे की पुन्हा मग लोकांनी चर्चा केली, चर्चा करणे एवढा पुन्हा हा प्रसंग येणारच आहे, तर का केली हे महत्वाचं आहे. आणि पुढचे जे प्रसंग आहेत ते सगळं सगळे आपण पाहिले तर रामचंद्र सीतेचा त्याग का करतात, ती रामचंद्रांची अपरिहार्यता का आहे हे आपल्याला समजणं आवश्यक आहे. महत्वाचं आहे ते लक्ष, तू उद्या सकाळी सीतेला घेऊन रथावर बस आणि तिला राज्याबाहेर सोडून दे, राज्याबाहेर सोडून ये. आता महत्वाचं आहे की सीतेचा त्याग करायचा आहे, कारण कोणता आहे तर तिचं चारित्र्यावर आरोप आहे ना, सगळ्यात महत्वाचा आहे ना की कोणाही स्त्रीचा वर सगळ्यात मोठा आरोप कोणता राहील तर कॅरेक्टरचा आरोप. तर सीतेवर कॅरेक्टरचा आरोप आहे, सीतेला हाकलून द्यायचं आहे. मग हाकलून देताना कोणी स्वतःच्या राजरथात बसून सोडेल का? विचार करा ना की माझ्या घरामध्ये जर चार चांगल्या गाड्या असतील आणि मला उद्या बायकोला हाकलून द्यायचं आहे तर मी ड्रायव्हरला सांगेल मर्सिडीज बेंच काढ आणि बायकोला सोडून दे, काढील का? शक्य नाही ना. की मला जर माझ्या बायकोला हाकलून द्यायचं आहे तर मी राजरथ तयार करायला सा-, राजा रावण रा-, रामचंद्रांचा रथ आहे बरं, रामचंद्रांचा रथ तयार करायला सांगेल का? तर निश्चित नाही ना. रामचंद्र स्वतःचा रथ करायला सांगतात आणि लक्ष्मणाला सोबत सोडायला सांगतात की तू स्वतः जा. आता महत्वाचं आहे बरं, स्वतःच्या बायकोवर जर असे घाणेरडे आरोप रामचंद्रांना मान्य असतील तर रामचंद्र लक्ष्मणाला कशाला सोबत पाठवणार आहे? तर निश्चित नाही ना. बरं, महत्वाचं आहे की कुठेही आपण समजा एखाद्या बायकोला मला, मला एखाद्या स्त्रीला सोडून द्यायचं आहे तर आपण तिला एखाद्या विशिष्ट ठिकाणी नेऊन सोडतो की घरातून हाकलून देतो? साहजिक आहे ना, गेट आउट, बाहेर जा, तुझं काय तू पाहत बस. सरळ भूमिका आहे ना की मी मला जर कोणाला स्त्री एखाद्या एखाद्या माणसाला एखाद्या स्त्रीला चारित्र्याच्या वि-, विचित्र याच्यातून आरोपातून हाकलायचं असेल तर मी तिला कुठं नेऊन सोडायचं हे मी ठरवतो का? नाही ठरवत ना. मग रामचंद्र ठरवलेला आहे, महत्वाचं आहे. वाल्मिकी रामायण का म्हणतो की त्यात हे पुरावे आहेत सगळे की सीतेला कुठे सोड, तर गंगेच्या पहिल्या तीरावर तमसा नदीच्या किनारी वाल्मिकींचा आश्रम आहे, तिथे जाऊन तिथे नेऊन तू सीतेला सोड. इतकी स्पष्ट सूचना वाल्मिकी रामायणामध्ये आहे.